पुणे येथे घडलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या विटंबनाचा निषेधार्थ नाशिक पुणे महामार्गावर दत्त मंदिर चौकात सकल हिंदू समाजातर्फे शुक्रवारी अठ्ठावीस जूनला रास्ता रोको करण्यात आले. नाशिक रोड परिसरात शिवप्रेमी संघटनांनी एकत्र येत महामार्गावर आंदोलन करत रास्ता रोको केला. महापुरुषांची विटंबना करून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या शक्तींवर आळा घातलाच पाहिजे, महापुरुषांची विटंबना थांबविणारा कायदा झालाच पाहिजे आदी मागण्या आंदोलनकर्त्यांनी केल्या. रास्ता रोकोमुळे नाशिक पुणे महामार्गावर वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. महामार्गावरील दोन्ही बाजूंना वाहनांच्या दोन किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आंदोलनादरम्यान काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रुपये स्वीकारताना काठे यास पथकानं अटक केली. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.